हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी इतकं हळू बोलते कारण की रात्रीचे बारा वाजलेले आहे आणि प्रशांतजी झोपले. उद्या पंधरा ऑगस्टला आम्हाला कुठे जायचं आहे आणि उद्या मला मी घरातून गेल्यानंतर रात्री परत किती वाजेपर्यंत घरी येईल मला माहीत नाही. सिन्नरला जायचं आहे आम्हाला कामानिमित्त, तर उद्या मला वेळ मिळेल की नाही या टेन्शनने मला आत्ता झोपच येत नाही आहे. मग मी म्हटलं की उद्याची तयारी आपण आत्ताच करून ठेवू, कारण की उद उद्या आहे रात्री बारानंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्म होणार आहे. बारा वाजून चार मिनटं ते बारा सत्तेचाळीस या टायमात आपण ती पूजा करायची असते. पण मग बाकीची तयारी करायला मला उद्या वेळ मिळेल की नाही, मी किती वाजता घरी येईल काय माहीत नाही. त्याच्यामुळे मी आत्ता थोडीफार तयारी करून ठेवते. काय तयारी करते चला बघू.
सर्वप्रथम तर मी जिथे मला पूजेची तयारी करायची होती ती जागा आपण स्वच्छ करून घ्यायला पाहिजे, तशी मी ती स्वच्छ केली. आणि मी तुम्हाला खरं सांगू ना, मी याआधी सांगितलं मी खूप क्रिएटिव्ह पर्सन नाही आहे, परंतु माझी खूप इच्छा असते नेहमी, म्हणजे गणपतींच्या वेळेस खास करून, की आपण रेडीमेड मंदिर नाही आणायचं. आम्ही ते थर्माकॉलचं आणायचो, नंतर थर्माकॉल बंद झाल्यावर पण ते कुठलं तरी एक भेटतंच. तर मी सांगत असते मी करते मी करते, पण हे कोणी ऐकत नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने वरती मी त्या माळा लावल्या आधी, परंतु मला ते नंतर असं रिअलाईज झालं की ते खूपच गॉडी गॉडी म्हणजे खूपच जास्त माळा झाल्या. मग मी वरती हे तोरण जे लावलं होतं ना ते मी असं खाली लावलं, मग जरा छान वाटलं मला. तर मी इथे डेकोरेशन करते आणि रात्रीचे बारा वाजून गेले. आणि खरं सांगू तुम्हाला तर मी आधी कधीच गोकुळ अष्टमीची अशी इतकी छान अशी तयारी वगैरे करून पूजा नाही मांडलेली. जस्ट असं आपण बालगोपालांना स्नान नैवेद्य वगैरे अशी, पण माझी खूप इच्छा होती. म्हणजे आपण आता यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, काही काही मैत्रिणी किती छान करता, असं बघून अशी इच्छा होती की आपण पण करूया, एवढं छान वाटतं. म्हणून मग मी आज हे सगळं करते. परंतु मी जसं म्हटलं की मी खूप क्रिएटिव्ह पर्सन नाही आहे, म्हणजे आता मी हे माझ्या परीने मी माझे हंड्रेड पर्सेंट इफर्ट टाकते याच्यामध्ये, परंतु ते तुम्हीच आता सांगू शकता पूर्ण बघितल्यानंतर की मी कसं केलं, खरोखर डेकोरेशन छान केलं का. आणि ह्या सगळ्या आर्टिफिशियल फ्लावर्सच्या माळा वगैरे, तोरण, हे सगळं माझ्याकडे ऑलरेडी आहे. ह्या आर्टिफिशियल रांगोळी आता काही मैत्रिणींनी मध्ये मला कमेंट करून सांगितले होते की देवाच्या पूजेत आर्टिफिशियल फ्लावर्स म्हणजे वापरू नये, परंतु हे डेकोरेशन आहे, पूजेमध्ये तर आपण ओरिजिनल फुलंच वापरणार आहोत. तर ज्या वस्तू ऑलरेडी माझ्याकडे घरामध्ये आहेत, खूप सगळ्या वस्तू आहे. आता इतक्या वर्षापासून मी संसार करते आणि जशी कॉन्टेंट क्रिएटर झाले मग आपण अजूनच छान करण्याचा प्रयत्न करतो की आपण आपल्या मैत्रिणींशी शेअर करणारे, आपण आपल्या चॅनलवर शेअर करणारे, तर ते छान वाटलं पाहिजे, सगळ्यांना आवडलं पाहिजे आणि आपल्या घरातही ती पूजा छान रीतीनेच मांडल्या गेली पाहिजे.
तर म्हणून मग एक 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 करत करत इतक्या सगळ्या वस्तू होऊन गेल्या आहे माझ्याकडे, त्यातल्या अर्ध्याच यूज झाल्या इथं. मी असं सांगेल, एक कोठी पूर्ण भरलेली आहे माझी ह्या सगळ्या वस्तूंनी, आर्टिफिशियल फ्लावर आणि ह्या सगळ्या गोष्टींनी. तर त्यातलं मी बरंचसं सामान काढून घेतलं होतं आणि अशा पद्धतीने हे बघा इथे माझी सगळी मांडणी तयारी करून झाली थोडक्यात, म्हणजे डेकोरेशन वगैरे अशा पद्धतीने ही साज सजावट मी दोन्ही बाजूलाही फ्लावरचे वास ठेवलेले आहे. तर अशी पद्धतीने मी केली सगळे. तर तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा की मी हे सगळं जे केलं ते कसं केलं, कारण की मला स्वतःला ते जाणून घ्यायला खूप आवडेल की मी खरोखर छान केलं की नाही केलं बुवा.
आता रात्रीचा एक वाजलेला आहे. बाराला मी हे करायला सुरुवात केली होती. सगळ्या ज्या वस्तू आहे त्या कुठे कुठे ठेवलेल्या होत्या. मी मोबाईलचा लाईट चालू करून हळूच आवाज न करता, तसं मी एकाच कोठीत ठेवलं होतं सगळं, फक्त थोड्या वस्तू इकडून तिकडून आणाव्या लागल्या. आपण कसं एकाच ठिकाणी ठेवतो, तर मी एक कोठीच केलेली ह्या फुलांच्या माळ्या वगैरे सगळं ठेवण्यासाठी. तर एक तास लागला मला हे डेकोरेशन करायला. आता उद्या आम्ही कितीला निघू, कितीला सिन्नरला पोहोचू, तिथून परत कधी येऊ, मला आज काहीच माहीत नाही. पण सेफर साईड मी हे सगळं करून ठेवलं, म्हणजे मला छान असं उद्या गोकुळाष्टमीचा गोकुळाष्टमी साजरी करता यावी, कृष्ण जन्म साजरा करता यावा यासाठी. तर चला आता मी जाते झोपायला. Bye bye, good night.
Hello everyone, good morning all. Super mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज पंधरा ऑगस्ट आहे, तर तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे सव्वा नऊ वाजले.
तो इसका बहुत बड़ा महत्व है हमारे लिए, हमारे सभी देश की जनता के लिए.
छान असा झेंडावंदनचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. प्रशांतजी, प्रतीक, आम्ही सगळेच होतो. देश स्वतंत्र झाला पण बिचारा ह्या माणसाला स्वातंत्र्य नाही. <laughs> स्वतःच्या पोटा पाण्याची व्यवस्था. हे बघा काय बनवलं प्रशांतजी?
होय.
हे बघा पोहे बनवले प्रशांतजींनी त्यांच्यासाठी.
Hi guys, happy Independence Day.
आणि मी खूप हॅपी आहे, माझे मम्मी पप्पा चालले.
मी खूप हॅपी आज. मम्मी पप्पा आज चालले नाशिकला, मला एकटं सोडून. थोडं पीस मिळेल मला, पीस.
हे बघा मी नाशिकमध्ये पोहोचलेली आहे आणि हे बघा आमच्या नाशिकचे पेरू बघा किती मोठ्या मोठ्या साईजचे. तर आज माझा उपवास आहे कृष्ण जन्माष्टमीचा, तर मी फ्रूट्सवर फलाहार घेऊन हा उपवास करायचा विचार करते. ॲक्च्युली माझ्या वडिलांना पेरू खूप आवडता, त्यांना पण न्यायचे, पण हा खूपच मोठा आहे. मग मी म्हटलं नाशिक रोडच्या फ्लायओव्हरच्या तिथून घेऊ. आम्ही नाशिकला या ज्या कामासाठी आलोय त्या कामासाठी चाललोय आता. नाशिकचं काम झाल्यानंतर मग आम्ही पुढे सिन्नरला जाणार आहे. आणि हो, दोन्ही ठिकाणी आम्ही कामासाठी म्हणूनच आलेलो आहोत. मम्मी पप्पा कुठे? पप्पा तर ऑफिसला गेले असतील तुझे ना? गाईज आता संध्याकाळचे सव्वा सात वाजले आणि मी आत्ता सिन्नरला पोहोचले. आणि जिथे माझ्या वडिलांचे गाळे, म्हणजे माझा भाऊ जिथे बसतो ऑफिसमध्ये, तिथे आमची एक मीटिंग आहे आमच्या एका कस्टमर बरोबर, ज्या कामासाठी आम्ही आलो आहे. आता मी नाशिकवरून पेरू घेतले कारण माझ्या वडिलांना पेरू खूप आवडतात. मागे सीटवर ठेवलेले ते बघा. परंतु मी तुम्ही तर बघितलं, मी कृष्ण जन्माष्टमीची सगळी तयारी रात्री बारा ते एक वाजे वाजताच्या दरम्यान केली आहे आणि मला ती करायची आहे पूजा, माझी खूप इच्छा आहे मनापासून करायची. तर म्हणून मी आता प्रशांतजींना सांगितलं त्या पर्सन बरोबर आणि माझा भाऊ आम्ही अशी मीटिंग करून इथे मी माझ्या भावाकडेच पेरू देईल. मला खूप वाईट वाटतंय की सिन्नरला येऊन मी आईवडिलांना न भेटता परत जाणार आहे, परंतु माझा काही विलाज नाही आहे. मला दहा दिवसात परत यायचं आहे, पंचवीस तारखेला मला परत सिन्नरला यायचं आहे. मी आईवडिलांना असंही कळवलं नाही आहे मी येते, कारण मला श्रीकृष्ण जन्माष्टमी वर्षामध्ये एकदाच असते, तर मला ते करायचं आहे. म्हणून बघते आता मीटिंग लवकर झाली तर बघू आता काय होईल ते मी सांगतेच तुम्हाला. आता आज काय निमित्ताने सगळ्या लोकांनी गाळे बंद ठेवले काय माहीत नाही मला, पण इथे हे सगळे गाळे भाड्याने दिलेले, इथे वेगवेगळे दुकानं आहेत पण ते सगळे बंद आहे. इथे हे लास्टचं एक गाळ्यामध्ये माझ्या भावाचं ऑफिस आहे. ही गाडी बी त्याचीच आहे मला वाटतं इथे लावलेली. ही तिकडे त्याची फोर व्हीलर लावली आहे ट्रॅक्टरच्या त्या बाजूला. आणि ऑफिसच्या आतमध्ये हे बघा माझ्या भावाचा हा फोटो मी दहाव्याच्या वेळेस मोठा केला होता.
मी तिथे बोलले की मी घरी नाही जाते आईवडिलांना भेटायला, कारण की खूप उशीर झाला आणि तुम्हाला तर दाखवलं मी किती छान तयारी करून आले. पण भावाने माझ्या ऐकलं नाही. तो बोलला तू असं काय करू राहिली म्हणे, इथं आली पाच मिनिटांनी काय होणार आहे, जा जा घरी जा. त्याला मी म्हटले अरे दहा दिवसांनी परत यायचंच आहे, पण तो बोलला पाच मिनिटं भेटून जाय म्हणे आई दादांना.
हां.
आणि मी न भेटता गेले असते तर मला वाटलंच असतं बुवा की सिन्नरला आले मी एवढ्या जवळ आणि आईवडिलांना नाही भेटले, मला त्याची कुदबुद लागलीच असती मला.
मग काय किती गोड किती गोड होतं मग.
दादा आपले त्यांना ना गरम होतं, माझे वडील हे बघा मच्छरदाणी, ते मी जास्त नाही दाखवणार कारण त्यांना ना <laughs> घालता का.
मी शर्ट घालतो ना आता शर्ट घाल. ए बाई, तू शर्ट दे का.
तर माझ्या वडील आता खेडेगावात कसे लवकर जेवणं वगैरे होतं, ते दोघंही फराळ करत होते. आत्ता साडेआठ वाजले आणि आपले प्रशांतजी मला म्हणताय की मी तुला पोचवेल बारा वाजेपर्यंत. आता माहीत नाही, बारा एकोणचाळीसला श्रीकृष्णाचा जन्म होतो, साडेबारापर्यंत पोहोचले तरी चालेल. मी दोन अडीचपर्यंत सेवा करेल, मला ज्या करायच्या आहे त्या जे काही वाचायचं आहे ते. पण आले मी, कारण नाही तर काही मैत्रिणी मला म्हटलंच असतं तुमच्यापैकी की तू सिन्नरला जाऊन गेली नाही सोनाली, चुकीचं केलं असं. काय म्हणते दादा तब्येत?
तब्येत अगदी व्यवस्थित गई वयाला, फक्त पायाचा प्रॉब्लेम आहे थोडा.
ब जाम झाले पण जाम झाल्यासारखे वाटताय पण.
करायचं आता वयामानानं.
किती वय आहे तुमचं आता?
आता वय ब्याऐंशी संपलं, त्र्याऐंशीला सुरुवात आहे.
हो का?
हो.
मग वयामानानुसार बरे म्हणायचे.
अजून किती काही चांगलं आहे वयामानानं.
हा ना, स्वतःची अंडरपॅन्ट धुता, अजून काय पाहिजे?
नाही, मी त्या बाबतीत लय स्वाभिमानी माणूस आहे बाय.
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हम्म.
डोळे वगैरे व्यवस्थित आहे ना तुमचे?
हो, गोळ्या वगैरे खातो व्यवस्थित.
डोळे डोळे डोळे
डोळे एकदम छान आहे.
दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन. हा ना, दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन. पहिल्या डोळ्याचं झाल्यावर आली होती मी, दुसऱ्या डोळ्याचं झाल्यावर नाही आली.
हो. हा, नाही, व्यवस्थित आहे सारा.
हा ना, बरं.
हा,
आता गोळ्या घेतल्या का रात्रीच्या तुम्ही?
गोळ्या घेतल्या ना.
हा ना. आणि मला जे वाटत होतं तेच झालं. म्हणजे आम्ही गेलो भेटायला, भाऊ म्हटला पाच मिनिटात भेटून घे, प्रशांतजींचं म्हणणं होतं पाच मिनिटात भेटून घे, परंतु बोलत चालत एक तास कुठे निघून गेला कळलं सुद्धा नाही. आणि मी आज उपवास धरला तर मी फक्त घरून गुळाचा चहा पिऊन आली होती आणि नाशिकला पेरू खाल्ला होता अर्धा. आणि प- मी ते त्या तिथे फराळ केलं होतं, भगर, झिरके, थालीपीठ वगैरे. आईन त्या खूप आग्रह करत होता, भाऊजा आई, परंतु मी त्यांना सांगितलं की नाही मला निरंकार करायचा आहे, म्हणजे फलाहार घेऊन. पण मग वडील बोलले बाई तू माझ्यासमोर काहीतरी घे, नाही तर मला बरं नाही वाटणार असं. मी सिन्नरच्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरून निघालोय ठाण्याला जाण्यासाठी. नऊ वाजलेत आता. प्रशांतजी बोलताय आपण पोहोचू वेळेत, साडेबारापर्यंत जरी पोहोचलं तरी चालेल. बघू आता कसं काय होतं पुढे ते कळेलच. तर चला आता आमचा प्रवास सुरू झाला इथून सिन्नरवरून.
गाडीमध्ये जसेच अकरा वाजले, अकराच्या पुढे मी सेवा करायला सुरुवात केली. विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्तम, पुरुष सुक्तम.
रात्रीचा एक वाजलेला आहे आम्हाला घरी यायला, परंतु मी गाडीमध्येच सगळ्या सेवा केल्या ज्या आपण काही केल्या. बाहेर दहीहंडी फोडत होते, तिथे आम्ही पाच मिनिटं उभं राहिलो होतो म्हणून असे थोडेसे ओले झालो. तरी पण आता बघू घरामध्ये पोरं काय करताय काय नाही. करीना आलेली आहे.
आज जन्माष्टमी आहे तर मम्माने मला सांगितलं होतं की कशी पूजा करायची, तर मी पूजा अशी मांडली आहे. मी शिरा बनवला, पंचामृत बनवलं, दही पोहे ठेवले.
वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
त्या जास्त नाही पण त्या तीन चार महिन्याच्याच एंट्रीज आहे फक्त.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
मी केलं वाटलं तुम्ही
खरं सांगू तर मला खूप दुःख झालं होतं की मला खूप इच्छा होती बा करण्याची आणि मी नाही करू शकली. मी म्हटलं गिरीधर गोपाला, तुमचीच इच्छा नव्हती का मी व्यवस्थित सगळं घरी करावं, पण आपण देवाला का दोष द्यायचा नाही का, मी जर घराबाहेर गेली नसती तर हे सगळं झालंच नसतं. परंतु जाणंही कुठे ना कुठे गरजेचं होतं. पण या गोष्टीचा आनंद आहे की त्या सेवा मी नाही केल्या तर करीनाने केल्या. आणि इथे मी जप करते, व्हॉइस ओव्हर करताना मेसेज येत आहे बहिणीचे व्हॉट्सअपवर, तर ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करते मी बस.
मला प्रवासामध्येच म्हणजे कळलं होतं, पाऊस पण लागला, ट्रॅफिक पण लागलं आणि मी लेट होणार आहे असं. मग मी करीनाला सांगितलं होतं की कशा पद्धतीने पूजा करायची, बालगोपालांचं स्नान वगैरे पंचामृतने. तर मी सांगितलं त्या पद्धतीने तिने पूजा केली. तर तसं मी गाडीत सेवा करून घेतली, मग काय करणार आता अशा वेळेस. आणि आता मी माळ जप केली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आणि नमस्कार करून घेतला. माझी खूप इच्छा होती, मला खूप छान पूजा करायची होती, पण नाही शक्य झालं. ठीक आहे, चला आता भगवंताचीच मर्जी म्हणायचे, मी नाही केली तर माझ्या मुलीने केली. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ?
थोडं हे आहे, पण तिचा बर्थडे आहे आत्ता रात्री बारा वाजता आणि सोनालीचा पण बर्थडे आहे रात्री.
थांबा, ते दिसतच नाही.
जसं श्रीकृष्णांचा बर्थडे आता झाला तसा आता सोनालीचा पण बर्थडे आहे आज सोळा तारीख आहे. तर तर तिचा बर्थडे सेलिब्रेट तर नाही करणार आहे आम्ही, म्हणजे तिचं ती अजूनही मिलिंदच्या दुःखातून तेवढी बाहेर आलेली नाही आहे.
काय?
परंतु बर्थडे तर बर्थडेच असतो ना, मग त्या बर्थडे निमित्त तिला मी विश केलेला आहे. तसंच तुम्ही पण सर्वांनी तिला विश करा.
Thank you Prashantji. हो, मला बड्डे मला स सेलिब्रेट करायचाच नव्हता, म्हणजे बिलकुल मी त्या मूडमध्ये नाही, because of तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि आजही मी त्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा माझ्या भावाचा तो फोटो बघून मला मला खूप असं रडायला येत होतं, पण मी लहान भाऊ होता म्हणून स्वतःला खूप कंट्रोल केलं. परंतु या गोष्टीचा आनंद आहे की भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस आणि माझा जन्मदिवस यावेळेस बरोबर आलाय, ह्या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे. तर
आणि मी असेल आणि सेलिब्रेशन नाही होणार असं होणार नाही म्हणून आम्ही cake कापणार आहोत. cake अजून डिलिव्हर नाही झालाय, कधीच ऑर्डर केलेला आहे, आता येईल cake.
हे पागल, मला आधी वाटलंच, मी पप्पांना म्हटलं त्या प्रतीकने
साडे दहाला ऑर्डर केला झाला, साडेबारा पर्यंत नाही आला आणि कॅन्सल झाला. मग मी परत दुसरीकडनं ऑर्डर केला आणि आता तो येईल दहा मिनिटात.
अरे सव्वा वाजलाय.
मग काय झालं?
मी बोललेच पप्पांना, म्हटलं तो प्रतीक आहे ना काहीतरी cake बीक आणून ठेवेल, काय काय प्लॅन करेल. अरे अरे मला नाही करायचं, मी सांगितलंय ना मला नाही करायचं.
काही नाही.
आमच्यासाठी तर का?
तू नुसतं तुला काय आपण जसं माझा पण बर्थडे आला होता तर cake कट केलाच ना मी.
आपण पार्टीला थोडी-
केव्हा? पाच एप्रिलला.
हा हा केलं.
हा, पण माझा भाऊ होता ना तो.
जाऊ दे, तसं काही नाही. हे बघ, आपण फक्त सेलिब्रेशन म्हणजे आपण हॉटेलला न जाणे.
जरा ते केस नीट कर.
खूप थंडी वाजली मला.
हा ठीक आहे, असं कर.
माझं जेवढं वय झालंय तेवढं लावायचं आहे का?
हा बापरे, तेवढं राहतील का त्याच्यावर?
ते दिसतंय ना तेवढं, बस ठीक आहे, चारच.
तिनं तसं नसतं लावायचं यार.
दोन तीनच लावायचे.
अरे ते चांगलं वाटेल असं सगळीकडे फू करायला मग.
हा, अरे बा, कापणार आणि खाणार कसं?
ते कापून घेऊ ना साईड साईड मध्ये फू फू करायला.
नाही, चार चार बस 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 त्याचं पडकं तेच की खायला चांगलं नाही.
सेंटर.
मी एकदा नाही अनेकदा सांगितलं की मला बड्डे नाही करायचा आहे, पण तरी पण cake आणण्यात आला आहे. रात्री दीड रात्रीचे दीड वाजले. किती? हां, दीड वाजले आणि दीड वाजता आता मी हा cake कापणार आहे.
हे बघ, डोळे बंद करून मनात एक विश मागायची, मग फू करायचं, मग cake कापायचा. हा.
हां.
cake कट कर ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you.
थांबा जरा, मला घालून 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 घ्या ना, मी जे घेतलंय. आता जरी माझी इच्छा नव्हती पण कसं मुलांनाही असंच वाटतं की मम्माचा बड्डे आपण केला पाहिजे. हे बघा इथे प्रतीक आहे ना, त्याने माझा ना असं रील बनवला आमच्या दोघांच्या फोटोचा, खूप असा फनी.
खूपच खूपच भारी होता तो व्हिडिओ. त्याने मला मोबाईलवर दाखवला आणि तो बघत असताना तो स्वतःही इमोशनल झाला आणि मी पण इमोशनल झाले. खूप छान आहे तो रील. मला शक्य झालं तर मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल तो. तर खूपच इमोशनल करून टाकलं त्याने मला आणि तो स्वतःही खूप इमोशनल झाला आणि आम्ही दोघं रडत होतो. आणि प्रशांतजी इथे जोक करताय करीनाबरोबर की हे दोघं रडताय, आपण दोघं cake खाऊ. परंतु प्रशांतजींचं सुद्धा बघा आता हसता येते, त्यांना केव्हाच असं मनामध्ये दाटून आलं होतं. मी सांगते पुढे काय झालं. आता इथे पण त्यांनी तो व्हिडिओ बघितला प्रतीकचा आणि प्रतीकचा व्हिडिओ बघून ते इमोशनल झाले. आणि इथं ते काय सांगताय की जेव्हा आम्ही माझ्या भावाच्या ऑफिसमध्ये गेलो, मी मिलिंदच्या फोटोवरून असा हात फिरवत होते. आता तो फोटो खूप मोठा आहे, माझा भाऊ होताच असा राजबिंडा, नजर लागण्यासारखा. तर आहे ना फोटोवर हात फिरवला तर माझ्या हाताला आहे ना धूळ लागली. तर माझा भाऊ सागर बोलला, अगं दहा दिवस झाले हे ऑफिस उघडलंच नाही म्हणे त्याच्यामुळे. तर मग मी ना एक खुर्ची घेऊन आहे ना तो फोटो अर्ध्याच त्याच्या फोटोपर्यंत माझा हात पुसला, पण मी तो पुसला. तर प्रशांतजी म्हणे ही जेव्हा तो फोटो पुसत होती ना मला पण खूप भरून आलं होतं म्हणे, आणि मी खूप कंट्रोल केलं म्हणे, कारण हिचा चेहरा मला बघवला जात नव्हता म्हणे, कसा भावाचा फोटो पुसत होती. आणि मग त्यांना पण मिलिंदच्या आठवणी आल्या आणि कधीच त्याला विसरू शकत नाही बुवा असं आहे, असं ते मिलिंदबद्दल बोलताय. आणि मग ते इमोशनल झाले, इथे रडायला लागले ते. आणि हे बघा, हा प्रतीकने reel shoot केला बर्थडेचा आणि अशा पद्धतीने इच्छा नसताना मी cake कापला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Happy birthday dear.
धन्यवाद.